श्रीमती राधिकाबाई मेघे महिला शिक्षण संस्थेद्वारा संचालित स्कूल ऑफ स्कॉलर्स Amravati येथे क्रीडा उद्घाटन समारोह मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न झाला. स्कूल ऑफ स्कॉलर्समध्ये शैक्षणिक उत्कृष्टता आणि भावी पिढ्यांच्या शारीरिक विकासावर भर देणारे सर्वांगीण शिक्षण देण्यासाठी शिक्षण संस्था वचनबद्ध असल्याचे यावेळी सांगण्यात आले. त्यांच्या व्हिजनला पाठिंबा देण्यासाठी अलीकडेच विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक स्वास्थ्य वाढविणे, खेळांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने अत्याधुनिक क्रीडा सुविधा निर्माण करण्यात आलेल्या आहेत. त्याचा लाभ सर्व विद्यार्थ्यांना मिळावा हा यामागचा हेतू होता. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी व अर्जुन पुरस्काराने पुरस्कृत ओजस देवतळे यांनी आपली उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढविली. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शाळेच्या C E O Abha Meghe, Ajinkya Ambarkhane, Director Strategy and Development Veena Mani, Academic Director of Meghe Group आणि शाळेचे मुख्याध्यापक सुरेश लकडे, उपमुख्याध्यापिका समिधा नाहर, सारिका वर्मा यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने व सरस्वती गायनाने करण्यात आली. या अनुषंगाने विविध खेळांचं प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आलं होतं. धनुर्विद्येचे प्रात्यक्षिक ओजस देवतळेद्वारा विद्यार्थ्यांना देण्यात आलं. सुरेंद्र सिसट, मयुरी मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट सादरीकरणाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळलेल्या विजयी झालेल्या मनवा पाबळे जलतरण, रिया भटकर taekwondo, Om Daware softball, Vishwajit Savarkar softball, Kinjal Nitnaware baseball, Rishabh Bhagwat, Manan Yevatikar softball, Anvi Rajnekar धनुर्विद्या, अंतरा विश्वकर्मा धनुर्विद्या या विद्यार्थ्यांना पारितोषिके व प्रमाणपत्र देऊन यावेळी गौरविण्यात आलं. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी ओजस देवतळे यांनी विद्यार्थ्यांना अमूल्य मार्गदर्शन केलं. अध्यक्ष व शाळेचे मुख्याध्यापक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन पूजा तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली मृण्मयी चोपकर, श्रीनिधी मुरादे, आरोही यादव, अजिंक्य काळे, जीवल कडू, सार्थक देशमुख यांनी केलं. आभार प्रदर्शन गार्गी महल्ले यांनी केलं. कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक सुरेश लखडे, उपमुख्याध्यापिका समिधा नाहर व सारिका वर्मा, प्रशासकीय अधिकारी क्लाउड कॉस्मॉस यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभलं. या प्रसंगी शाळेचे क्रीडा विभाग प्रमुख नीरज डाफ, त्यांचे सहकारी शिक्षक, संगीत विभाग प्रमुख राजेश बोडे, त्यांचे सहकारी शिक्षक, कला विभाग प्रमुख कुणाल राजनेकर, त्यांचे सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. शोएब खान, Vidarbha news, Amravati.